नमस्कार, मी Sarika मिठबावकर. माझ्या यूट्यूब चॅनलच्या दुसऱ्या भागात तुमच्या सगळ्यांचं स्वागत. खरं तर कोकणाला निसर्गाचं वरदान लाभलं आहे आणि मी आहे ते आता कोकणातील देवगड तालुक्यातील मिठबाव या गावी. आणि देवगड म्हटलं की हापूस फळांचा हा राजा जगप्रसिद्ध आहे, त्यामुळे उसका नाम ही काफी है. या आंब्यासोबतच आपण इतरही फळं या भागामध्ये पाहणार आहोत. तर चला तर मग माझ्यासोबत. ही बघा तोरणं, कोकणातला अस्सल रानमेवा. ही बघा किती छान मोत्यासारखी आणि खायला पण अगदी गोड असतात. असे काटेरी झुडूप आहे ते, अशी वर लागतात इथे.
पानाचे उपयोग म्हणजे काय असे घे आंब्याचा उपयोग काय, पाना काढायची आणि अशी चुरो करून धान्यात टाकायची. परत जांभळाची बी भेजरायची, तिची फकी करायची आणि सकाळी पाण्यातून एवढी खायची डायबिटीसबद्दल. आणि ह्याचा बोलले काय तुळशीचा अशी पडलं काहीतरी जखम झाली तर त्याला तुळशीचं पालो असं कोचायचो आणि असं तो लावायचो. तिच्या पक्षात ते नाहीच मिळालो तर ही हळद ती जखमीक लावायची, मग रक्त थांबतं. अजून काय सांगा, आंब्याचा तास सावळेचा, सावळे वळूचे, गाठी मारायचे, ते वर घराने टाकायचे. परत वाढवणी पण असे हे करून हित असायचे. थोडे छोटे छोटे त्या टायमात मी पिनी घालून बांधूचे होते, पण आता झपण्यासारखं नाही.
आता आपण जातोय जांभळांना, बघूया आता मिळतात का. आहेत थोडीफार खाण्यापुरती. झाडावर डोंगळे पण भरपूर फिरतायत, हे बघा. त्यामुळे त्यांच्यापासून जपूनच जांभळं काढावी लागतात. ही बघा चिकनी, या फळांना म्हणतात चिकनी. अगदी छोटी छोटीशीच आहेत आणि ह्या झाडाचा पाला गुरं बकऱ्या आवडीने खातात आणि फळं माणसंसुद्धा खाऊ शकतात. मस्त गोड असतं ते खायला पण. दिसतंय तुम्हाला? एकदम छोटंसं आहे. ही बघा, वर पण लागले. कोकणात फळांचा अजिबात तुटवडा नाहीये. कुठली वेगवेगळ्या प्रकारची फळं मिळतात ना, मस्तच.
हा असा मातीचा कच्चा रस्ता आहे आणि आपण आता जातोय चाराबोरा गोळा करायला. चाराबोरा म्हणजे चारोळी. होय, आमच्या मिठबावला चारोळीची झाडं बरीच आहेत, फक्त ती ओळखता आली पाहिजेत आणि कशी काढायची किंवा काय ते पण एक टेक्निक आहे. असं उंच झाड असतं आणि ते तुम्हाला दाखवते चारोळीचं झाड कसं असतं. हे बघा, इकडे भरली चारोळी. हा आमचा बाळा. वाट थोडी अशी बिकट आहे. पालापाचोळ्याचा आवाज. आणि हे बघा चारोळी. ही बघा, ही चारोळीची पानं. ह्या बघा चारोळ्या. ही बघा तयार झालेली चारोळी. ही बघा. आता जरा तिची टेस्ट घेऊया. हे बघा, कोकमावर घरगुती प्रक्रिया करण्याचं काम सुरू आहे. आमच्या वहिनी आहेत, काकी आहेत, आई आहेत.
बोल. पेडणेकर काकी.
तो आणि ते मग वाळत घालतो.
हम्म.
वाळून 3 दिवस वाळून झाल्यावर आम्ही मग ते आगळात घालतो.
हा.
दुसऱ्या दिवशी परत 3 दिवसानंतर परत काढतो दुसऱ्या दिवशी घातल्यावर आणि मग परत वाळत घालतो.
हा. हा.
परत वाळत घालून झाल्यावर परत ते घालून घेतो, परत वाळत घालतो, परत ते वाळून झाल्यावर परत घालतो, परत काढून ते आतमध्ये गाळून परत वाळत घालतो दुसऱ्या दिवशी.
हा. हम्म.
हा, दुसऱ्या दिवशी झाल्यावर का परत संध्याकाळी काढून आम्ही परत आगळात घालतो.
हा.
हा, आणि तिसऱ्या दिवशी परत वाळत घालून गाळून हे झाल्यावर परत ते आगळात घालतो तिसऱ्या दिवशी.
हा. हा.
हा, का परत चौथ्या दिवशी आम्ही मग वाळत घालतो. मग जास्त नाही घालू, जरासं घालतो, जास्त सुकवत नाही, कमी, जरा नरम ठेवतो.
हा. म्हणजे 4 दिवस लागतात.
हा, पण 4 दिवस लागतात, 3 दिवस आगळाला लागतात. 3 दिवस, हा, 3 दिवस आगळाला पुरे करतो आम्ही.
3 दिवस आगळ बनवायला. हा. हा. हा.
हा, पण त्याला जातात 5-6 दिवस जातात, पण मग एक कोकम करायला.
हा.
हा, 5-6 दिवसात मग होता.
किती झालं?
ऊन तसं पाहिजे, ऊन नसलं तर मग जातात 5-6-7 दिवस.
हा. हा.
ऊन पाहिजे चांगलं.
हा. हा.
ते झाल्यावर मग काय काढून सुकून भरून ठेवायचं भांड्यात व्यवस्थित, स्वच्छ भांड्यात.
हम्म. हा. आणि मग किती दिवस टिकतं ते?
झाली कोकम तयार.
टिकतं वर्षभर टिकतं.
वर्षभर,
हा.
वर्षभर काय, 2-2 वर्षा पण असतात, चांगले
2-2 वर्ष सुद्धा असत.
2 वर्ष टिकतं?
राहतात. ते काही खराब होत नाही.
हा.
चांगल्या भांड्यात ठेवायचं भरून.
हा.
काचेच्या भांड्यात तर चांगलंच राहतं.
आता केलेलं तिला वाचून हे करून दाखवा.
हम्म.
मेहनत भरपूर आहे तिला.
हो.
हा, वाळत काढायचं, परत ते घालायचं, परत काढायचं.
रेखा केला.
हा, परत ते बी हे आहे ना, कोकम आता आगळ करायचं आहे ना.
हा.
सगळ्याचा उपयोग होतो.
हा.
डोंगरची काळी मैना.
डोंगरची काही नाही.
हे बघा बच्चे कंपनी मस्तपैकी मजा लुटतायत. ही आमची आर्या, हा पियुष आणि प्राची.
हे आहे रत्तांब.
अशी
माझी ऐकत नाही.
अरे काटे लागतील.
आता काटे
हे आंबे बघायला हव्या.
थांबतो हय.
आता मी आणि तू जातोय खाली घरगडावर.
थांब मला हे.
मग हा माका हे खाऊ तरी हात तरी सोड.
आदर्श. अडकन राहशील.
खाऊक मेल्यान देतच नाही. प्राची ताई तर इकडे हावऱ्यासारखं तुटूनच जाता.
मी सगळी उडवलं त्यासाठी.
नाही होत अजून.
आणि हा आमचा आदर्श.
ही बघा काळी मेना.
अरे त्या साईडला पडशील ना.
सूर्यास्ताची वेळ जवळ आली, त्यामुळे आता आम्ही घरचा रस्ता पकडलेला आहे. हे बघा बच्चे कंपनी कशी आरडाओरड करत चाललीत. करवंद, आंबे, मजाच मजा. हे सुख अनुभवायचे असेल तर नक्की मिठबावला या. धन्यवाद.